हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत.
तर आता आम्ही इकडे आलेलो आहोत केळीच्या जवळ आणि इकडे आता आम्ही केळी कापणार आहोत, है ना?
केळीचा गड.
केळीचा गड गड तो बघा.
दिसला का त्यात?
हा हा.
बाबा कापत आहे.
आता बाबा कापणार आहे तो गड. ही खुरपानी त्याचा चीक पण निघतो ना थोडा थिंक. तर हे केळी आपण खायचे मस्त. हा बघा किती मोठा केळीचा गड आहे. ह्यात अजून एक दोनच केळी पिकलेत, जास्त केळी पिकले नाहीत.
हे खडे खड्यांनी खाल्लेत म्हणून.
हा हे बघा खड्यानी चिमणी म्हणजे तसलं असतं काहीतरी, त्यांनी केळी खाऊन टाकले. गड आपण तिकडे ठेवूया है ना. मस्त आता खायचे, दोन तीन दिवसात पिकतील, दोनच दिवसात बस.
दोनच दिवसात.
आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि ताई आली होती पुण्यावरून आणि जे घरात अंथरूण पांघरूण वगैरे आहेत ना ते खूप खराब झाले होते. म्हणजे एक वर्षभर तर झालं यांना धुतलंच नव्हतं. तर मग काय होतं इथे पाण्याचा पण प्रॉब्लेम होतो, म्हणजे लाईट थोडाच वेळ असल्यामुळे बोरचं पाणी चालू करायला पण म्हणजे रेस्ट्रिक्शन्स येतात. आणि ही कपडे धुवायची म्हटलं तर भरपूर पाणी हवं. तर आज दिवसभर हो राहणार होती लाईट, त्यामुळे मग म्हटलं हे कपडे धुवायचं काम जे आहे ना ते करून घेऊया. यामध्ये सगळे जे ब्लँकेट्स आहेत, चादरी आहेत ते सगळं आम्ही धुवून घेतलं. काय होतं की गावाकडे धूळ भरपूर असते आणि मग तोंडावर वगैरे घ्यायला पांघरूण वगैरे कसं क्लीन वाटत नाही. तर त्यामुळे म्हटलं आता सगळेजण आहेत तर हे धुवून घेऊया, कारण हे काम एकट्याचं नाही, सगळ्यांनी एकत्र मिळून केलं तरच अशी कामं होतात. तर आधी मस्त फुल एन्जॉय करतो इथे, पाणी भरपूर सोडलं होतं आणि आम्ही बघा सगळे मिळून हे मोठे मोठे जे ब्लँकेट्स आहेत ना ते धुवायला खूप अवघड पडतं. तर मग चौघं मिळून असं आम्ही त्याला आपटत होतो, एकदम धोबी घाट बनला होता या दिवशी. हे जे मोठे मोठे ब्लँकेट्स आहेत ना ते आम्ही तिकडे मुंबईला तर वॉशिंग मशीनमध्येच लावतो, म्हणजे एक ब्लँकेट एका वेळेस तर ते वॉश होऊन निघतात, पण हाताने धुवायची वेळ बऱ्याच दिवसांनी आली. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा दसऱ्याला वगैरे असं जेव्हा आपण सगळं घर साफ करतो, सगळे कपडे वगैरे धुतो ना तेव्हा अशा प्रकारे धुवायचो. तर तेच दिवस आठवले आणि खूप मजा करत होता आधी. तर बघा त्याला फुल एन्जॉय होतो. त्याला आम्ही सांगत होतो की हे सर्फचं पाणी आहे त्यात तू नाचू नकोस वगैरे, पण तो काही ऐकत नव्हता. लहान मुलांचं असंच असतं बघा. त्यामुळे मग थोडा तो खाली हे झाला ना असा लोळला वगैरे की मग पुन्हा त्याला बाबा आंघोळ घालायचे, पाणी अंगावर चांगलं असं मारायचे त्याच्या. तर तो अधूनमधून त्याचं असं चालूच होतं. आणि बघा इतक्या चादरी धुवून झाल्या तर आबांचं एकच काम होतं की पाणी टाकायचं इथून, सगळं जे आम्ही धुतो कपडे ना वगैरे ब्लँकेट्स त्याच्यावरती पाणी टाकायचं. आता इथे बघा <laughs> दोन ब्लँकेट आधी म्हटलं दोघांनी घ्यायचं नाही एकत्र करायचं असं, तर याच्यात कॅमेरावरती पाणी सांडलं त्यामुळे मग व्यवस्थित झालं नाही, ब्लर दिसतंय.
पण आधीला तर खूप मजा आली. बघा त्याचा जोश तर बघा तुम्ही, सगळ्यांपेक्षा जास्त त्याला जोश होता. आणि मुलांना कसं पाण्यात खेळायला वगैरे जास्त आवडतंच. तर अशा प्रकारे सगळेजण असतात ना, तर मग कामं पण इझिली होतात. तर इकडे सगळे जे कपडे ते बघा धुवून तिथे नितळायला ठेवलेले आहेत आणि जी रोजची आहेत ना ती पण आधीच धुवून घेतली होती. आता मोठं टास्क होतं की कपडे वाळायला कुठे घालायची, तर म्हटलं चला सगळं रान मोकळंच आहे, रानात कुठेही टाकता येतील. तर आम्ही सगळीकडे असे पसरून टाकले आणि ऊन इतकं कडकडीत आहे की अगदी म्हणजे तीन ते चार वाजेपर्यंतच हे सगळे कपडे वाळून निघाले. आणि आधी बघा इथे मी बाजेवरती टाकलं होतं वाळायला ब्लँकेट, त्याच्यावरती असं डान्स करतोय. तर आता बघा सगळ्या रानात रंगीबेरंगी असे कपडे वाळत टाकलेले दिसत आहेत. आपल्या राहत्या घरी तर आपण म्हणजे दिवाळीला दसऱ्याला वगैरे साफसफाई करतो, पण हे घर कसं बंद असतं त्यामुळे इथे साफसफाईला इतका वेळ पण मिळत नाही. तर आता जास्त दिवस राहिलो आहोत तर म्हटलं चला हे काम करून घेऊया. आणि दिवाळीत वगैरे आल्यानंतर मग थंडी असते तर तेव्हा कपडे सुकतही नाहीत. तर आता ऊन होतं छान, तर मग सगळे कपडे म्हटलं धुवून घेऊया. तर बघा इथे आता सगळं काम झाल्यानंतर आम्ही कपडे वगैरे चेंज करून छान जरा आरामात रिलॅक्स बसलो, कारण दोन तीन तास तरी गेले आमचे याच्यामध्ये सगळे. तर मग जरा वेळ म्हटलं आता निवांत बसूया गप्पा मारत. तर आणि इतकं भारी वाटत होतं ना हे सगळं काम झाल्यानंतर. रात्री झोपताना पण हे ब्लँकेट्स वगैरे अंगावर पांघरताना खूप छान वाटलं, कारण जरी म्हणजे खूप जोर लावून वगैरे आपण नाही घासले ना तरी पाण्यातून जरी काढले ना तरी ते एकदम छान सॉफ्ट आणि एकदम भारी वाटतं घ्यायला, धूळ वगैरे तरी निघून जाते. तर त्यामुळे मग हे काम बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग पडलेलं, तर ते झालं.